नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य बैलगाडीचं जी शर्यत होत आहे, ओपनची स्पर्धा आहे मित्रांनो. आणि अ, प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते होंडा शाईन गाडी आहे. अ, बरेचसे नामांकित नंदी या मैदानात दाखल झालेले आहेत मित्रांनो, जसं की सदा मास्तर रेठरे यांचा मैब्या आलेला आहे, ठाकूर आलेला आहे मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आलेला आहे. परत संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि बिनजोडचा किंग म्हणून ज्याला संबोधित केलं जातं असा अ, राहुलभाई यांचा मथुर एक हजार एक पण दाखल झाला मैदानामध्ये. आणि अ, मथुर आणि आज निंबाळकर सरांचा सुंदर अ, आज पळणार आहेत मित्रांनो. आणि अ, गट पास सुद्धा केलेला आहे आता ज्येष्ठाने आणि सेमी फायनल्समध्ये प्रवेश केलेला आहे. गट क्रमांक चारमध्ये ही जोडी पाहिली, खूप सुंदररित्या अशी स्पीड दाखवते. जेव्हा जेव्हा ही जोडी पळली खूप गटून पळते. आणि अ, आपल्याला माहीतच असेल, आता एक दोन दोन बिनजोड झाल्या, त्या बिनजोडमध्ये मथुर आणि सुंदर एकत्र पळालेले आणि अ, निर्विवाद वर्चस्व या जोडीनं प्रस्थापित केलेलं आहे अ, मुंबईमध्ये पण. आणि आता घाटावरती मला वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पळते. अ, मध्ये एका मैदानामध्ये अ, पळणार होती ही जोडी, परंतु अ, मथुर आजारी असल्यामुळे ही जोडी पळाली नव्हती. परंतु आज खूप सुंदररित्या स्पीड दाखवलं या जोडीनं आणि जवळपास छकड्याने अंतर टाकून अ, विजय प्रस्थापित केला आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तरी मित्रांनो, अ, आपल्याला काय वाटतं, आज फायनलचा, विंग मैदानाच्या फायनलचा गुलाल कोण घेईल हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या जोडीबद्दल आपल्याला काय वाटतं, सुंदर आणि मथुर एक हजार एकच्या जोडीबद्दल आपल्याला काय वाटतं हे पण कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो, मथुर आपल्याला माहीतच असेल, जवळपास अ, एक अ, अ, वीस ते पंचवीस दिवस झाले आज एक पण शर्यत नव्हते खेळला. म्हणजे अ, जवळपास अ, पंचवीस दिवस झालं, अ, एक महिना झाला मथुर आजारी आहे आणि त्यातून कुठंतरी आत्ता रिकव्हरी त्याची चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळं आज तो मैदानात उतरून चांगलं स्पीड दाखवलं असते ना. आता बघूयात आता सेमी अँड फायनलला काय होतंय. तर मित्रांनो, अपडेट कशी वाटली नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चांगलं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.